हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो. तो आजच्या व्हिडिओमध्ये छान अशा आपण दोन हेअरस्टाईल बघणार आहोत. त्या इतक्या सुंदर हेअरस्टाईल होणार आहेत, तर व्हिडिओ पूर्णपणे बघायचा आहे. तर बघू शकता, असे ज्यांचे केस मोठे असतील तर लग्नाच्या वेळेस किंवा हळदीच्या वेळेस कशा पद्धतीने हेअरस्टाईल करू शकता ते आजच्या व्हिडिओमध्ये छान असं मी दाखवणार आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून असंच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर बघू शकता, आपण इथे हेअरस्टाईल फर्स्ट बांधणार आहोत. त्यासाठी तुमचे जर केस मोठे असतील, छोटे असतील, अगदी कसे असतील तरी चालतील. बघू शकता, पहिले जे केस आहेत ते छान असे व्यवस्थित विंचरून घ्यायचे आहेत. अगदी तुम्हाला मिडल पार्टिशन हवं असेल तर मिडल किंवा साईड पार्टिशन हवं असेल तर साईड पार्टिशननी तुम्ही छान असं कोंब करून छान असे केस जे आहेत ते व्यवस्थित विंचरून घ्या. बघू शकता, अशा पद्धतीने एक छान एक साईडचे थोडेसे केस घ्यायचे आहेत आणि ते छान असे तिथे आपल्याला रबर लावून घ्यायचं आहे. ही जी हेअरस्टाईल आहे ना, इतकी सुंदर दिसते ना, तर काय सांगू तुम्हाला. तसंच मस्तपैकी बघा, इथे मी छान असा रबर मिडलमध्ये केस घेऊन मिडलच्या मध्ये बरोबर येईल अशा ठिकाणी रबर लावून घेतलेला आहे. अगदी इथे तुम्ही ब्लॅक कलरचा रबर यूज करायचा आहे, कारण की काय होतं ना, आपण वेगळ्या कलरचा रबर यूज केला तर तो केसांवरती दिसून येतो. तर इथे ब्लॅक कलरचा रबर जो आहे तो यूज करायचा आहे. अशा पद्धतीने बघू शकता, मी छान अशी ही हेअरस्टाईल रेडी केलेली आहे. आपल्याकडे घरामध्ये बऱ्याच गोष्टी असतात, पण कसं असतं ना की प्रत्येक वेळेस आपल्याला कळत नाही की मी कोणती हेअरस्टाईल करू, काय करू, आणि प्रत्येक वेळेस आपल्याला नवीन काहीतरी वेगळं हवं असतं. आणि बघू शकता, हल्लीचे अशा हेअरस्टाईल ज्या आहेत त्या सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये आहेत. आपण वेगवेगळे फ्लावर्स वगैरे अशा पद्धतीचे यूज करू शकतो. अगदी घरात आपल्याकडे हे सहज उपलब्ध असतात फ्लावर, तर आपण अशा पद्धतीचे व्हाईट कलर किंवा येलो कलरचे फ्लावर्स वगैरे यूज करून अशा हेअरस्टाईल केल्या ना, इतक्या सुंदर दिसतात. तर बघू शकता, मी दोन्ही साईडचे केस जे आहेत ते रब्बरने छान असे बांधून घेतलेले आहे. त्यानंतर इथे आपल्याला बघायचे आहे की एक साईडची जी आपली पोनी आहे, जी आपण रबर लावलेली आहे, त्याच्यामध्ये दोन पार्ट करायचे आहेत आणि अशा पद्धतीने बाहेरून मधल्या साईडने छान असं मधून काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने दोन वेळा छान असे ते राऊंड करायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतात ना, आपल्या हेअर्सना छान असा ट्विस्ट येतो आणि ती हेअरस्टाईल जी आहे ती दिसायला अजून सुंदर दिसते. सेम इकडल्या साईडच्या पोनीलासुद्धा तसंच करून घ्यायचं आहे. डबल मधल्या साईडने फोल्ड करून छान असं ट्विस्ट करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडचे ट्विस्ट करून मग ते दोन्ही छान असे एखाद्या पिनने किंवा तुम्हाला जर इथे ब्लॅक पिन वगैरे आपण ज्या केसांच्या यूज करतो त्यासुद्धा तुम्ही यूज करून ते अटॅच केस छान आहेत ते व्यवस्थित सेट करून घेऊ शकता. किंवा इथं बघू शकता, मी अशा पद्धतीने एक छोटासा माझ्याकडे क्लेचर होता छान असं डिझायनर, तो घेतलेला आहे मी, तो क्लेचर लावून घेतलेला आहे. जर तुम्हाला असं क्लेचर इथे दिसायचा नसेल, दाखवायचा नसेल, तर तुम्ही इथे ज्या आपल्या केसांच्या पिना येतात ब्लॅक कलरच्या, त्यासुद्धा ते टिकटॉक पिनासुद्धा यूज करू शकता किंवा त्या दुसऱ्या पिनासुद्धा तुम्ही छान असे यूज करू शकता. तर बघू शकता, मी ते एक छान असं क्लेचर लावून घेतलेलं आहे आणि जे आपण हे फ्लावर्स आहेत ते यू पिनमध्ये टाकून घेतलेले आहेत, ते आपण इथे फ्लावर लावणार आहोत. इथे तुम्ही आर्टिफिशियल फ्लावरसुद्धा लावू शकता किंवा रिअल फ्लावर अशा पद्धतीचे सुद्धा तुम्ही लावू शकता.
इथे फ्लावर वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला जे आवडतात किंवा रोज पेटलसुद्धा तुम्ही छान असे युपिनमध्ये टाकून अशा पद्धतीने लावू शकता. ह्या हेअरस्टाईल ज्या आहेत सध्या इतक्या ट्रेंडिंगमध्ये आहेत, ह्याच्यामध्ये तुम्ही फ्लावरसोबतच खाली एखादं लटकन वगैरे जर तुम्हाला अटॅच करायचं असेल तर ते सुद्धा लावू शकता. ते सुद्धा असं तुम्ही फ्लावरला अटॅच केलं तर इतकं सुंदर दिसतं. तर बघू शकता आपली इथे हेअरस्टाईल पहिली जी आहे ती छान अशी रेडी झालेली आहे. अगदी हळदीला सिंपल असं पद्धतीचं तुम्ही छान असं हेअरस्टाईल केलं तर इतकं सुंदर दिसतं ना. अशा पद्धतीने हळदीला नक्कीच हेअरस्टाईल करून बघा, खूप छान वाटेल आणि सगळ्यांनाही तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी मिळतील की वाव, हेअरस्टाईल खूपच छान बनवली आहे. तर तसंच आपण इथे बघणार आहोत हेअरस्टाईल नंबर 2. तर इथं बघू शकता मी मिडल पार्टिशन केलेलं आहे आणि अगदी नेहमीसारखं छान असं साईडने केस जे आहेत ते आपली छान अशी ट्विस्ट करून रोल करून छान असे मागे अटॅच करून घेतलेले आहेत. छान अशी मागे सेक्युअर करून घ्यायची आहेत. अगदी कुठल्याही पिना तुम्ही यूज करू शकता. तर बघू शकता मी सेम दोन्हीकडचे केस जे आहेत तसेच मी छान असे ट्विस्ट करून घेतलेले आहेत, छान असं रोल बनवून घेतलेला आहे आणि हलक्या हाताने थोडंसं फुगून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला बाउन्सी लुक येतो आणि दिसायलासुद्धा छान दिसतो. तर अशा पद्धतीने बघू शकता माझा समोरची हेअरस्टाईल जी आहे ती झटपट अगदी एक मिनिटसुद्धा लागला नाही अशा पद्धतीने रेडी झालेली आहे. आणि मागे छान अशी मी पोनी घालून घेतलेली आहे. मी पोनी जरा उंच घालून घेतलेली आहे. तुम्हाला जर मिड bun हवा असेल किंवा लो bun जशा पद्धतीने तुम्हाला हवा आहे तसं तुम्ही पोनी खालीवरी घालू शकता. ते मी मस्तपैकी उंच पोनी घातलेली आहे. मला मिड bun बांधायचा होता म्हणून मी थोडीशी उंच पोनी घातलेली आहे. आणि बघू शकता थोडेसे केस असे आतल्या साईडने थोडेसे असे फोल्ड करून तिथे छान असा एक रब्बर लावून घ्यायचा आहे. शक्यतो ब्लॅक कलरचा रब्बर यूज करा, जेणेकरून तो आपल्या केसामधून कुठून दिसला तरी एवढं उठून दिसत नाही, दुसऱ्या कलरचा पटकन उठून दिसतो. आणि त्यानंतर बघू शकता खाली थोडेसे केस थोडंसं जागा ठेवून अशा पद्धतीने अजून एक रब्बर लावून घ्यायचा आहे. आणि सेम इथे सुद्धा आपल्याला दोन पार्ट करायचे आहेत केसांचे. आणि बघू शकता अशा पद्धतीने दोन पार्ट करून हे जे केस आहेत ते आतमधल्या भागामध्ये टाकून छान असं ट्विस्ट करून घ्यायचं आहे. असे दोन वेळा टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्या केसांना छान असा ट्विस्ट रोल जो आहे तो छान असा रेडी होतो. आणि हा ट्विस्ट केलेला रोल जो आहे तो त्या केसांमधून आतमधून काढून घ्यायचा आहे, असं वरच्या बाजूला घ्यायचं आहे, वरच्या बाजूने घ्यायचं आहे. नंतर आपले जे केस आहेत ते अशा पद्धतीने वरती करून त्याच्यामध्ये अजून दोन पार्टिशन जे आपले उरलेले केस आहेत त्यांचे करून घ्यायचे आहेत. दोन पार्टिशन केल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला तिथे एक युपिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून व्यवस्थित सेट होईल आणि टाईट राहील. तर बघू शकता आणि युपिन लावण्याच्या आधी bun जो आहे तो थोडासा असा टाईट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या जो bun आहे तो व्यवस्थित बसला जाईल. तर अशा पद्धतीने मस्तपैकी आपला bun हा जो छान असा रेडी झालेला आहे. बाकीचे केस पूर्ण पूर्ण रोल करून छान असे पूर्ण गोल गुंडाळून घ्यायचे आहेत आणि ते युपिन आपल्याला इथं फ्लावरमध्ये जे आपण युपिन बनवलेले आहेत त्याच लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपले केस पण सिक्युअर होतील आणि छान अशी आपली हेअरस्टाईलसुद्धा रेडी होईल. अशा पद्धतीने मी छान असे फ्लावर लावलेले आहेत. इथे तुम्ही गजरा वगैरे तुम्हाला जे हेअर ॲक्सेसरीज आहेत त्या तुम्ही लावू शकता. तर बघू शकता अशा पद्धतीने आपली वेगळी अशी bun हेअरस्टाईल छान अशी रेडी झालेली आहे. तर ही bun हेअरस्टाईल तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता सुंदर अशी आपली bun हेअरस्टाईल झालेली आहे आणि bun जो आहे तो राऊंडमध्ये न करता थोडासा आपण बघू शकता जशी आपली पिन वगैरे असते डिझाईनमध्ये तशा टाईपमध्ये छान असा आपला हा bun जो आहे तो छान असा रेडी झालेला आहे. I hope आशा करते की तुम्हाला या दोन्ही हेअरस्टाईल छान अशा आवडल्या असतील आणि कोणती हेअरस्टाईल तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली तुम्ही मला कमेंटमध्येच नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.